Audio Jungle.
अर्थाने ज्यांना मिळायला पाहिजे त्यांच्या हातात मात्र धतुरा देण्याचं काम हे निर्लज्ज सरकार करते, याचा पहिले मी निषेध करते.
उद्या ज्यांचा जन्म
खऱ्या अर्थाने माझं असं मत आहे की महाराष्ट्र सरकार ही दुटप्पी भूमिका घेत आहे आणि जे सत्तेतले आमदार आहेत त्यांच्या विभागाला मात्र पटकन अनुदान वितरित केलं जातं आणि जो खऱ्या अर्थाने ज्यांना मिळायला पाहिजे त्यांच्या हातात मात्र धतुरा देण्याचं काम हे निर्लज्ज सरकार करते, याचा पहिले मी निषेध करते. विनंती समजा किंवा आमचा इशारा समजा, येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर जर तुम्ही लोहाऱ्याच्या शेतकऱ्यांचं अनुदान वितरित केलं नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन अगदी दहा दहा किलोमीटरच्या रांगा तुम्हाला नॅशनल हायवेवरती दिसतील, कारण हा शेतकरी वर्ग गप्प बसणार नाही. आमच्या शेतकऱ्यांच्या हक्काचं अनुदान तुम्ही ताबडतोबीने त्वरित वितरित करा, नाहीतर तुम्हाला हिसका दाखवायला आम्हाला जास्त वेळ लागणार.
अनिलदादा जगताप यांच्या नेतृत्वाखाली, सक्षणाताई सलगर यांच्या मार्गदर्शनाखाली जे आंदोलन करण्यात येत आहे त्या आंदोलनाला आम्ही या तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं एक महाविकास आघाडीचा घटक म्हणून तीव्रतेने या जुलमी सरकारच्या विरोधामध्ये आपला निषेध नोंदवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. जी दुटप्पी भूमिका आपल्या उमरगा आणि लोहारा तालुक्याच्या बाबतीमध्ये घेतली जात आहे त्या भूमिकेचा निषेध देखील आम्ही या ठिकाणी करीत आहोत. सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मी आणि स्वतः अनिलदादा जगताप त्या ठिकाणी संबंधित विभागाच्या लोकांना, अधिकाऱ्यांना या संदर्भामध्ये मुंबई या ठिकाणी बोललेलो होतो. तरी देखील त्याच्यानंतर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा एक शासन निर्णय निघतो आणि तिथं ज्यांचे अहवाल जानेवारीमध्ये गेलेले आहेत त्यांना अतिवृष्टीचं अनुदान मिळतंय आणि आमचा अहवाल पंधरा ऑक्टोबरपर्यंत जाऊन या ठिकाणी अतिवृष्टीग्रस्त ग्रस्त शेतकऱ्यांना अनुदान मिळत नाही, ही निश्चित खेदाची बाब आहे. आमच्या शेतकऱ्यासाठी, आमच्या युवकासाठी, आमच्या भागातील जनतेसाठी नक्की करणार आहोत हे आम्ही या ठिकाणी देतो.
जानेवारी महिन्यातल्या प्रस्तावाला मंजुरी दिली, मात्र इथं महाविकास आघाडीचा आमदार निवडून दिला. हा रोष मनामध्ये ठेवून राज्य सरकारनं लोहारा उमरगा तालुक्यातल्या शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काच्या अनुदानापासून वंचित ठेवलेलं आहे. केंद्र शासनानं तीस एप्रिल दोन हजार चोवीसला एक परिपत्रक काढलं आणि हक्काच्या पीक विम्यापासून वंचित ठेवण्याचं काम देखील केंद्र आणि राज्य शासन करत आहे. तीन ते चार दिवसाच्या कालखंडामध्ये हे पिटिशन न्यायालयाच्या समोर येणार आहे आणि ते तीस एप्रिल दोन हजार चोवीसच्या परिपत्रकाला जर स्थगिती मिळाली तर लोहारा उमरगाच नव्हे तर संपूर्ण धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार असून दोन वर्षामधले जवळपास सोळाशे पन्नास कोटी रुपये शेतकऱ्याला मिळणार आहेत. शेतकऱ्याचं हित लक्षात घेऊन देशाचा आणि जगाचा पोशिंदा असणारा माझा बळीराजा जर कुठं दुःखी होत असेल तर त्याचं दुःख पुसायला, त्याचं अश्रू पुसायला आम्ही सर्वजण महाविकास आघाडी म्हणून तत्पर राहू. ह्या अतिवृष्टीचं अनुदान जर आम्हाला पंधरा मे पर्यंत नाही मिळालं तर सोळा मे सोळा मेला नारंगवाडी फाटा येथे रस्ता रोको आंदोलन करण्याचा निर्धार आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात आलेला आहे.